नमस्कार, आपण पाहता JANSAMUH NEWS. सुसाट वारा आणि अवकाळी पाऊस, प्रवासी अडकले. आज अचानक आलेल्या संध्याकाळच्या सुसाट वाऱ्यामुळे व पावसामुळे अकोलाकडे जाणारे प्रवासी अडकले आहेत. JANSAMUH NEWS, विशाल असोलकर. सध्या स्थितीला निसर्गचक्र हे उलटे फिरत असल्याचे वास्तव्य सर्व नागरिक अनुभवत आहेत. दिवसभर कडक उन्हाचा कहर आणि सायंकाळ झाली की धोधो पावसाची सुरुवात, यामुळे शेगावकर त्रस्त झाले असतानाच महाराष्ट्रातही अवकाळी पावसाने वेगवेगळ्या ठिकाणी कहर केल्याचे अनुभवायास येत आहे. विदर्भातही अवकाळी पावसाने मागील काही दिवसापासून खूप मोठे नुकसान केले असून पावसाचा कहर हा शेतकरी व सर्वसामान्यांच्या जीवावर उठला असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे वारंवार वीज जाण्याचे प्रमाणसुद्धा वाढले आहे. परंतु आत्ताच्या बातमीनुसार शेगांववरुन अकोल्याला जाणारे अनेक प्रवासी मंडळी ही जवळा फाट्यावरच थबकली आहे. जिथे निवारा भेटेल त्या ठिकाणी आपली सुरक्षा कशी करता येईल अशी तरी सध्या स्थितीला अवकाळी पाऊस हा सर्वसामान्यांच्या सर्वसामान्यांना जीवघेणा ठरू लागला आहे. JANSAMUH NEWS, Shegaon.